मित्रांनो, रिक्षा चालवणारा माणूस आमदार झाला, गुंड प्रवृत्तीचा माणूस आमदार झाला तरी त्याची मूळ प्रवृत्ती तो कधी सोडत नाही. आज जे काही उल्हासनगरमध्ये प्रकरण झालं, गणपत गायकवाडांनी ज्या पद्धतीचा उन्माद, सत्तेची मस्ती, पैशाची नशा आणि आपल्या सागर बंगल्याचा आशीर्वाद, ह्या सगळ्या गोष्टीचा जर बारकाईनं विचार केला तर एक गोष्ट लक्षात येते आणि ती गोष्ट फार महत्वाची आणि भयानक याच्यासाठी आहे. ती गोष्ट गायकवाडांच्या पहिल्या सगळ्या इतिहासाची आहे आणि गायकवाडांच्या इतिहासाबद्दल आपण चर्चा केली पाहिजे. सगळे लोक तुम्हाला माहिती देतील, माहितीवर चर्चा तर केली पाहिजे. सामान्य घरातला एखादा माणूस कर्तृत्वाच्या जोरावर त्या ठिकाणी मोठा होतो, पण पैसे आल्यानंतर तो कसा मस्तवाल होतो. मग त्याला समाजकारणातून राजाश्रय मिळतो, मग त्याला राजकारणाचा राजाश्रय मिळतो आणि मग तो बराबर लोकांच्या मुंड्या मोडायला तयार होतो. वेळ पडली तर डायरेक्ट गोळ्या घालतो. म्हणजे कायद्याचा रक्षक भक्षक झाल्यानंतर त्याचा इतिहास शोधला जातो आणि तो इतिहास असा आहे की जो उल्हासनगर असेल, ठाणे असेल किंवा त्या परिसरात रिक्षा चालवणारा माणूस स्वतःचा उदरनिर्वाह करतो. रिक्षा चालवणे वाईट नाहीच, मी अजिबात म्हणणार नाही किंवा मला त्याबद्दल म्हणजे साधा माणूस रिक्षावाला ज्यावेळेस रिक्षा चालवतो त्याच्यानंतर तो केबलचा व्यवसाय सुरू करतो, लोकांना फुकट केबल कनेक्शन देतो. त्यावेळेस केबल हे जोरात होतं, तुम्हाला माहिती असेल, कारण आपण सगळे केबल बघूनच मग आता डिश आलेले आहेत ह्या दहा बारा वर्षामध्ये, पंधरा वर्षामध्ये. तेच गणपत गायकवाड ज्यांनी शिंदे गटाच्या शहर प्रमुखावर गोळ्या झाडल्या, आज केबल म्हणजे गुन्हेगारी प्रवृत्तीचं दुसरं केंद्र आहे हे लक्षात ठेवा. आणि गुन्हेगारी कशी असते, बरं झालं मित्रांनी मला सहज आठवण करून दिली. राजकीय संबंध कसे असतात, तर एका उपमुख्यमंत्र्याचा मुलगा सुद्धा पुण्यामध्ये काही दिवसापूर्वी एका गुन्हेगाराला भेटला होता, त्याच्या सुद्धा बातम्या होत्या. न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे, न्याय ह्याला वेगळा आणि त्याला वेगळा असता कामा नये.
ज्यावेळेस केबलचा व्यवसाय ह्या गायकवाडांचा होता, फुकट केबल दिले आणि लोकांनी विश्वास ठेवला. दोन हजार नऊ मध्ये ते पहिल्यांदा आमदार झाले, अपक्ष आमदार होते, ते कुठल्या पक्षाचे आमदार नव्हते. शिवसेनेच्या उमेदवाराचा त्यांनी दोन अडीच हजार मतांनी पराभव केला आणि ते त्या ठिकाणी कल्याण पूर्वमधून निवडून आले, ते हे गणपत गायकवाड. नंतर दुसऱ्या टर्मला ते भाजप सोबत त्या ठिकाणी गेले आणि आता माननीय गृहमंत्री अर्थात उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांच्या अत्यंत जवळचे, निकटवर्तीय किंवा विश्वासातले, साहजिक आहे लोकप्रतिनिधी आहे म्हणल्यावर त्यांच्या जवळचेच असणार, तो व्यक्ती एका महारवतनाच्या जमिनीच्या प्रकरणामध्ये वाद होतात, यांचा राजकीय वैमनस्य पहिल्यापासून आहे. याच्या अगोदर सुद्धा एक दोन वेळेस यांची भांडणं झालेली आहेत महेश गायकवाड आणि गणपत गायकवाड यांच्या ह्याच्यामध्ये. पण ते वतनाच्या जमिनीवर जाणीवपूर्वक तिथं जाऊन पत्र्याचं शेड मारलं जातं आणि ते काढण्यासाठी मग महेश गायकवाड जातात आणि मग ह्यांच्यात हमरी तुमरी होते. पण ज्यावेळेस तिसऱ्यांदा माणूस आमदार होतो त्यावेळेस खरं तर आज गुन्हेगारी क्षेत्रातले बरेच जण राज राजकारणामध्ये आलेले आहेत, नगरसेवक झालेले आहेत आणि ते त्यांना कुणी म्हणजे असं चॅलेंज करू शकत नाही किंवा करत नाही. परंतु मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये महाराष्ट्राचा बिहार झाला का याच्यावर मला चर्चा करत असताना एक गोष्ट हीही लक्षात येते की जाणीवपूर्वक काही माणसं राजकारणाचा फायदा घेऊन ज्यावेळेस गुंड प्रवृत्तीचं ते त्या ठिकाणी काम करतात, आज तीच माणसं सत्ताधारी पक्षात असो किंवा विरोधी पक्षात असो, माणूस एखाद्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन डायरेक्ट गोळीबार करतो आणि ही प्रकरणं महाराष्ट्रात सगळीकडे होतात. ही फार भयानक गोष्ट आहे, ही फार विचार करायला लावणारी गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जाणीवपूर्वक म्हणजे एका बाजूला रिक्षा चालवणं असेल, एका बाजूला केबल व्यवसाय असेल, ते थेट आमदार होणं असेल, सर्वसामान्य माणूस टप्प्याटप्प्याने वर जातोय ह्या आनंदाची गोष्ट आहे. पण सगळ्याच रिक्षावाल्यांना आमदारकीचा जो काही लॉटरी लागली, झटका लागली, म्हणजे झटका झाला, पदं मिळाली आणि नंतर सर्वसामान्य गोरगरीब माणसाला डायरेक्ट लाथाडूनच तुम्ही त्या ठिकाणी जमिनी पण हडप करणार चव्हाण साहेब, तुमचा डीपीचा लोगो आणि तुमचे कमेंट भेट म्हणजे तुम्हाला भेटायलाच येणार आहे, तुम्ही काही काळजीच नका करू. परंतु प्रत्येक विषयात तुम्ही नाक खुपसलं पाहिजे असं काही बंधनकारक नाही. तरी पण तुमच्यासारखी सुद्धा माणसं माझ्यापेक्षा तुम्ही सुद्धा लोकप्रतिनिधी झालं पाहिजे. पण वृत्ती तुमची जी काही घाणेरडी आणि गुन्हेगारी असते याच्यावर मी चर्चा करतोय. बरेच रिक्षावाले आहेत, रिक्षावाल्यां आज तर म्हणजे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सुद्धा सुरुवातीच्या काळात चालत होते, त्यांना सुद्धा म्हणतातच ना रिक्षावाला तर थेट मुख्यमंत्री. सर्वसामान्य कुटुंबातूनच माणूस मोठा झालाय. ठीक आहे, पक्षात कुठल्या असतील, म वैचारिक मतभेद काय असतील, परंतु जर शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस सुद्धा चांगला असू शकतो आणि शून्यातून विश्व निर्माण करणारा माणूस हा एवढा गुन्हेगार प्रवृत्तीचा सुद्धा होऊ शकतो. ही उदाहरणं एकाच भागातली आणि एकाच सहयोगी पक्षातले आहेत, जे एकमेकांचे विरोधक आहेत. मला कुणाला नाव नाही ठेवायचे म्हणजे ते ते चालवत होते म्हणून वाईट आहे, अजिबात असं काही नाही. मला फक्त हे सांगायचंय की माणूस सत्तेच्या लोभासाठी, पैशाच्या लोभासाठी, आम्हाला माहिती आहे गावगाड्यामध्ये बांधावरून सक्का भाऊ एकमेकाची डोकी फोडत असतो, जमिनीवरून भाऊ बहिणीच्या, बहीण भावाच्या, आईवडिलांच्या विरोधात जाणारी माणसं आम्ही पाहिलीत. हे तर बाहेरचे आहेत, वतनाच्या जमिनीवर ह्यांचा उन्माद आहे. तिथल्या गोरगरीब लोकांचा वेगळाच विषय असेल अजून, त्यांच्याबद्दल आपल्याला काय माहित नाही. आणि त्या विषयावर आपण चर्चा करण्यापेक्षा यांनी महाराष्ट्र आज बदनाम केलाय, काय बिहारला नाव ठेवायचंय? महाराष्ट्राचीच बिहारमध्ये एंट्री झाली किंवा बिहारचीच महाराष्ट्रामध्ये एंट्री झाली असं म्हणायला हरकत नाही. या सगळ्या ह्याच्यामध्ये ही गुन्हेगारी, अशीच गुन्हेगारी पुण्यामध्ये सुद्धा होती, तीच तिकडं ठाणे किंवा उल्हासनगरमध्ये, मुंबईमध्ये सुद्धा असेल, महाराष्ट्राच्या उर्वरित भागात असेल. यांच्या पाठीशी कोण आहे हे सुद्धा बघितलं पाहिजे. मी सकाळी सांगितलं होतं, असाच गोळीबार सदा सरवणकर नावाच्या व्यक्तीने, जे याच पक्षाशी निगडीत आहे, सत्ताधाऱ्यांशी निगडीत, काय झालं होतं त्यांचं, याच्यामध्ये सुद्धा प्रकृती महेश गायकवाडांची गंभीर असली तरी किती दिवस आतमध्ये ठेवतील हा सुद्धा एक संशोधनाचा विषय.
अहो, जे सरकार पाडून कायद्यामध्ये तिथं पळवाट शोधून आमदार बाद होणार आहेत अशा प्रकरणामध्ये सुद्धा सगळ्यांनाच क्लीन चिट मिळू शकते. हे किती डोक्याने तरबेज असतील ते अशा प्रकरणामध्ये तर सहज यांना वाट काढून देणार. पण मित्रांनो, मला ह्या विषयावर तर खरं तर चर्चाच नव्हती करायची माझी, तशी मी आता याच्यानंतर बोलणारच नाही. मला एवढं सांगायचंय साहेब, या समाजामध्ये माणसापेक्षा स्थावर मालमत्तेला, जमिनीला किंमत आहे, माणसाच्या जीवापेक्षा पैशाला किंमत आहे, माणसाच्या कर्तृत्वापेक्षा पैशाला किंमत आहे आणि त्याच्यावर सगळी माणसं विकली जातात. याच्यापेक्षा भयानक गोष्ट काय असू शकते? आणि त्याच्यासाठी जीवावर उठतात, हे सगळ्यात भयानक आहे. म्हणजे शहरालगतच्या जमिनी सुद्धा सांभाळणं, त्या ताब्यात ठेवणं आणि त्या म्हणजे विकसित करणं हे सुद्धा किती डेंजर काम झालंय. पुण्याच्या आसपास बऱ्याच जमिनीवर मोठ्या मोठ्या लोकांचे ताबे आहेत, मालक तिसराच असतो, काही जणांना मूळबाळ नसतं, ते काय भांडू शकत नाही. बरीच प्रकरणं अशी आहेत की हळूहळू तर आता बाहेर येतील. वेगळ्या वेगळ्या गुंडांचे, वेगळ्या वेगळ्या गुन्हेगारांचे, वेगळ्या वेगळ्या आमदारांचे ताबे आहेत जमिनीवर, आणि एवढे जमिनीवर ताबे आहेत ते जर प्रकरणं बाहेर काढले तर महाराष्ट्रामध्ये एक फार मोठा चित्रपट काढावा लागेल. एवढी सगळीकडे परिस्थिती आहे, हेही विसरून चालणार नाही. बऱ्याच लोकप्रतिनिधींचे जागेवर ताबे आहेत. अहो, महानगरपालिकेच्या जमिनी सोडत नाहीत तर बाकीचं काय घेऊन बसलाय? ज्या महाराष्ट्राचा राजकीय इतिहास फार मोठा होता आहे, ज्या महाराष्ट्राला फार मोठा सांस्कृतिक वारसा आहे, ज्या महाराष्ट्राला फार मोठ्या नेत्यांची परंपरा आहे, ज्या महाराष्ट्राला एक समृद्ध वैचारिक वारसा आहे, तो बदनाम केला जातोय ह्या घाणेरड्या राजकीय पद्धतीमुळं. मला ह्या मुद्द्यावर चर्चा करायची आहे, म्हणजे मी चर्चा करतोय कारण काय ह्या महाराष्ट्रामध्ये काय चाललंय आणि कुठल्या थराला घेऊन जात आहेत, सगळ्यात महत्वाचं कुठल्या थराला अजून घेऊन जातील हा सुद्धा संशोधनाचा विषय. बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया ही जर किंमत असेल राजकारणाची, दुर्दैव आहे. फडतूस लोक, फडतूस राजकारणी, फडतूस त्या ठिकाणी ह्यांचे रिलेशन आणि त्याच्यामध्ये गुन्हेगारीला जन्म दिला जातो. हा सगळा फडतूस प्रकार महाराष्ट्रात सुरू आहे. याच्यापेक्षा दुसरं काहीच बोलण्यासारखं नाही. म्हणजे याच्यावर जास्त बोलावं की नाही बोलावं हा सुद्धा एक महत्वाचा विषय.
कोण कुणाच्या जवळ आहे, कोण कुणाच्या लांब आहे, कोण कुणाच्या निकटवर्ती आहे म्हणून गुन्हेगार पोसायचे. आज सगळे बदनाम होत आहेत. सरकारवर आक्षेप घेतले जात आहेत, त्याच्यावर बोलणारे लोक आहेत, प्रशासनावर असेल, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या व्यवसाय करणाऱ्यावर असेल, पण आमच्या महाराष्ट्राचा मूळ वारसा ह्या लोकांनी बदनाम केलाय. मला परत चर्चा मूळ मुद्द्यावर याच्यासाठी घेऊन जायची, कारण मी हा मुद्दा बोलणं मला फार गरजेचं होतं. सामान्य माणूस म्हणून सर्वसामान्य कुटुंबात जन्माला घेता त्यावेळेस समाजाचा विचार करून, कुटुंबाचा विचार करून तुम्ही तुमच्या सगळ्या पूर्वीच्या गोष्टी समजून घेतल्या पाहिजेत. इतका उन्माद कराल की तुम्ही पोलीस स्टेशनच्या केबिनमध्ये, पोलीस अधिकाऱ्याच्या केबिनमध्ये एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, सहा गोळ्या फायर करता. परत तो माणूस मेला नाही म्हणून त्याच्या अंगावर जाताना परत बंदूक उलटी धरून त्याच्या डोक्यात मारता. याच्यापेक्षा भयानक काय असू शकतं? म्हणजे तो लोकप्रतिनिधी नाही, तो सराईत गुन्हेगार आहे. अशा पद्धतीची जर वागणूक असेल, त्याच्या सुद्धा समर्थनार्थ चार टाळकी तिथं पोलीस स्टेशन समोर येऊ शकतात. याच्यापेक्षा दुसरं दुर्दैव काय नाही. म्हणजे गरिबीला लात मारून तुम्ही श्रीमंत होणार आणि श्रीमंतीसाठी लोकांचे जीव घेणार, हा जर इतिहास असेल तर हा साफ चुकीचा आहे. आणि यांनीच सामाजिक राजकीय संस्कृती बदनाम होते, बदनाम केली, बदनाम झाली आणि बदनामीच्या छायेमध्ये आज उद्या जातीपातीवर लोक येऊन चर्चा करतील. कारण सध्या जातीचं ज्या पद्धतीचं समाजकारण राजकारण सुरू आहे त्याच्यामुळे कुठल्याही थराला लोक जाऊ शकतात, हा सुद्धा एक इतिहास आहे. म्हणून मी ह्या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्या समोर आलो होतो की बघा, गबी गरिबीला लात मारत असताना श्रीमंतीची नशा एकदा जर डोक्यात घुसली तर माणूस जीव घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहत नाही. आणि ही जर अवस्था, व्यवस्था आणि परिस्थिती असेल तर ही फार भयानक आहे, ही फार वाईट सुद्धा आहे. बऱ्याच ठिकाणच्या जमिनी, म्हणजे मी मगाशी एका ठिकाणी चर्चा केली तर मला बऱ्याच जणांनी ते व्हॉट्सअपला पाठवलं की हे असे असे पुरावे आहेत आणि आमच्या विषयावर कुणाला बोललं पाहिजे. म्हणलं तुम्ही विरोधी पक्षांकडे जा किंवा सत्ताधारी प्रमुख नेत्यांकडे जा, ते तुम्हाला मार्ग काढून देतील. ते म्हणाले त्यांच्याकडे डॉक्युमेंट तीनदा पाठवले, त्यांच्यात एक एक माणूस आला, म्हणजे तो कुठला, म्हणजे कुणाचं नाव घेण्याची काही गरज नाही, राजकीय पुढारी आहे, मग तो सत्ताधाऱ्यांचा पण आहे आणि विरोधकांचा पण आहे. म्हणजे हे अशी काही माणसं असतात, हे एजंट असतात. आणि एजंट काय करतात की गावचे गाव विकत घेण्यासाठी पैशावाली टोळी करतात आणि मग हा सगळीकडे जातो. तसं तो म्हणला मी माझी जमीन वाचावं म्हणून मी काही लोकांच्या संपर्कातून गेलो तिथपर्यंत, मी लहान आहे म्हणून.
तर त्या माणसाने दुसऱ्या दिवशी मलाच फोन केला की तुमची जमीन विकायची आहे का, हे हे लोक माझ्याकडे आहेत म्हणून, आणि खास करून बाहेरची लोक. म्हणजे मला सांगा आता तुमचं दुःख कुणाकडे घेऊन जायचं, कुणासमोर मांडायचं आणि कोण तुमचं दुःख ऐकणार, हा सुद्धा एक संशोधनाचा विषय. म्हणून मी हा विषय चर्चेला गेला की गरिबी सुद्धा माणसाला कशा पद्धतीनं बनवते. तुम्ही सगळ्या गोष्टीत श्रेष्ठ असाल, कर्तृत्वात श्रेष्ठ असाल, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी मिळतील, पण नंतर तुम्हाला कसा वापर करून मग त्या ठिकाणी फेकून देतील आणि तुमचंच तुमची लोक विकत घेतील हेही तुम्हाला कळणार नाही. तो माणूस म्हणला मी त्याच्याशी काहीच बोललो नाही, फोन कट केला आणि नंतर कधीच उचलला नाही. त्यांनी मला ती कागद पाठवली, म्हणजे सगळी नाही पाठवली, फक्त त्यांनी उदाहरण दिलं असं असं मी पत्रव्यवहार केला होता. माझी सुद्धा लूट झाली असती तर माझंही असंच घडलं असतं. हे असं चाललंय सध्या. कुठलंही तुम्ही एखादा विषय घेऊन जावा, डॉक्युमेंट घेऊन जावा, होणार नसेल सुद्धा काम सध्या सरसकट होतंय. खोट्या दाखल्यावर जर सर्टिफिकेट मिळत असतील आणि मग डॉक्युमेंट मारत असतील तर काय बोलायचं अजून? ही परिस्थिती आहे आणि या विषयावर मला बोलायचं होतं. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. बराच आपला वेळ घेतला आणि कमेंट बरेच जण मित्र करतायत. कोणी विरोधात विरोधक असतं, कोणी बाजून असतं, कोणी सुडानी कमेंट करतं. माझी सगळी त्या बांधवांना विनंती आहे, मी काय कुठल्या राजकीय राजकीय पुढाऱ्यांचा, सत्ताधाऱ्यांचा कडवट विरोधक किंवा विरोधकांचा समर्थक असं अजिबात काही नाही. जे खरं आहे ते मांडणारा एक सामान्य कार्यकर्ता आहे, पण बरं बोलण्यापेक्षा खरं बोलत असतो. त्याच्यात एखाद्याचा बाजार उठत असेल, मिरच्या झोंबत असेल किंवा तुम्ही त्यांची लाचारी करत असाल किंवा भक्त असाल म्हणून तुम्हाला गोड वाटावं म्हणून जर तुम्हाला वाटत असेल बोलावं, तर तुमच्यासारखे तुम्हीच असू द्या, तुमच्या स तुम्हाला चांगलं वाटावं म्हणून मी गोड बोलणार नाही, कारण खऱ्या परिस्थितीवर चर्चाच करायला कोण कोण तयार नाही, म्हणून भूमिका मांडली. धन्यवाद.